गावात राहणारा एक तरुण मुलगा जुन्या वाईट आठवणी विसरू न शकण्याच्या सवयीमुळे खूप त्रस्त होता. एखाद्याने त्याला काही बोलले किंवा त्याच्याबरोबर काही चुकीचे घडले तर तो दिवसभर फक्त त्याच घटनेबद्दल विचार करत राहायचा. त्याच्या डोक्यात सतत तीच गोष्ट फिरत राहायची. मग तो आपल्या सोबत घडलेल्या एखाद्या वाईट घटनेसाठी कधी आपल्या नशिबाला दोष द्यायचा, कधी देवाला, तर कधी त्या व्यक्तीविषयी सूड घेण्याचा विचार करत राहायचा ज्याने त्याच्याशी वाईट वागणूक दिली होती. त्याच्या जास्त विचार करण्याच्या सवयीमुळे ना त्याचे लोकांशी चांगले संबंध होते आणि ना त्याला कुठलेही काम नीट करता येत होते. तो नेहमी तणाव, मानसिक अस्वस्थतेच्या अवस्थेत असायचा. त्याची अशी अवस्था पाहून त्याच्या मित्राने त्याला सल्ला दिला की इथे जवळच्या बौद्ध मठात एक zen मास्टर राहतो, तू त्याच्याकडे जा, तो नक्कीच तुझ्या या मानसिक समस्येचं काहीतरी समाधान सांगेल. तो तरुण मुलगा zen मास्टरकडे जातो आणि त्याला आपली समस्या सांगतो. तो कसा एखाद्या घटनेबद्दल सतत विचार करत राहतो, जुन्या वाईट गोष्टी विसरू शकत नाही. zen मास्टर त्याचं बोलणं ऐकून शांतपणे उठतो आणि मठाच्या आत जातो. zen मास्टर उत्तर न देता असे उठून जाणं मुलाला थोडं विचित्र वाटतं, पण तो तिथेच थांबतो. थोड्या वेळाने zen मास्टर त्याच्याकडे परत येतो, मातीच्या ग्लासात पाणी घेऊन. zen मास्टर मुलासमोर उभा राहतो, मुलगाही उभा राहतो. zen मास्टर त्याला विचारतो, सांग बघू, या ग्लासाचं वजन किती असेल? मुलगा म्हणतो, मला नेमकं सांगता येणार नाही, पण या ग्लासाचं वजन खूपच कमी आहे. zen मास्टर गंभीरतेने म्हणतो, माझा प्रश्न आहे, जर मी हा ग्लास थोडा वेळ हातात धरून ठेवला तर काय होईल? मुलगा म्हणतो, काही होणार नाही. zen मास्टर पुन्हा विचारतो, जर मी हा ग्लास एक तासभर हातात धरून ठेवला तर काय होईल? मुलगा म्हणतो, तुमच्या हाताला दुखायला लागेल. zen मास्टर पुन्हा विचारतो, जर मी हा ग्लास अख्खा दिवस हातात धरून ठेवला तर काय होईल? मुलगा गंभीरतेने म्हणतो, तुमच्या हाताला खूप त्रास होईल, हात सुन्न होईल, स्नायूंमध्ये ताण येईल आणि कदाचित हात निकामीही होईल. zen मास्टर म्हणतो, खूप छान, पण सांग, या दरम्यान ग्लासाचं वजन बदललं का? मुलगा म्हणतो, नाही, वजन तसंच आहे. zen मास्टर विचारतो, मग हातात दुखणं आणि स्नायूंमध्ये ताण का आला? मुलगा उत्तर देतो, खूप वेळ धरून ठेवल्यामुळे. zen मास्टर पुन्हा विचारतो, आता या दुखण्यापासून मुक्त होण्यासाठी मला काय करायला पाहिजे? मुलगा म्हणतो, ग्लास खाली ठेवून द्या. zen मास्टर म्हणतो, बरोबर. आणि मग तो सांगतो, जीवनातील अडचणीसुद्धा असंच असतात, त्यांना थोडा वेळ मनात ठेवलं तर काही फरक पडत नाही, पण जर त्याच्याबद्दल सतत विचार करत राहिलात तर त्या तुम्हाला वेदना देतात. जर खूप दिवस मनात ठेवल्या तर त्या तुम्हाला वेड करू लागतात आणि तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणूनच आपल्या भूतकाळातील चुका आणि घटना यांचा विचार करणं महत्त्वाचं आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यातून शिकून पुढे जाणं. जर तुम्ही सतत त्यांच्यात अडकून बसलात तर त्या ग्लासासारख्या तुमच्या आयुष्यात वेदनेचं कारण ठरतील.
आज जर तुम्ही भूतकाळाला धरून बसलात तर तो आजही तुमच्या हाताबाहेर जाईल आणि भविष्यात त्यासाठी तुम्हाला पश्चाताप होईल. त्यामुळे आजच्या चुका पुन्हा करू नका. प्रयत्न करा की आज तुम्ही अशी कोणतीच चूक करू नका ज्यामुळे भविष्यात तुम्हाला खंत वाटेल. म्हणूनच चिंता करणं सोडा आणि तुमच्या आजच्या कामावर लक्ष केंद्रित करा.